बातमी राजकीय वर्तुळातून. महायुतीत मैत्रीत कुस्ती पाहायला मिळते. भाजपात गेलेले मोठे कार्यकर्ते नाहीत, शिवसेनेचे आमदार भोंडकर यांनी ही टीका केली आहे. भोंडकरांना भाजपा आणि प्रफुल्ल पटेलांमुळे आमदारकी मिळाली. भाजपच्या परिणय फुकेंनी हा पलटवार केलाय.
सोबत शिवसेनाचे आमदार व समन्वयक विदर्भातील नरेंद्र भोंडेकर आहेत. अ, भाऊ, काय सांगाल? आपण जर बघितलं असेल तर भंडारा गोंदियामध्ये जर बघितलं असेल तर Nana Patole सोबत हात मिळवणी केलेली आहे. एकंदरीत आपण महायुतीमध्ये आहात. सध्या भंडारा गोंदियामध्ये शीतयुद्ध सुरू आहे काय सध्या?
नाही, मुळात आपण समजलं पाहिजे सहकार क्षेत्रामध्ये हे काही पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक नसतात, स- हे आ- स्थानिक पातळीवरती आघाड्या बनत असतात आणि ते आघाडी आम्ही अ, स्थानिक कार्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचे विचार वेगळे आहेत, आमचे विचार वेगळे आहेत, पण सहकार क्षेत्राचे स्थानिक जे विषय असतात त्यासाठी अ, सोबत बसावं लागतं. परंतु हे नाही आहे की येणारे जे निवडणूक आम्ही त्यांच्यासोबत लढणार असं अजिबात नाही आहे. हे आम्हाला आमच्या पक्षावरती चिन्हावरतीच लढवावं लागणार आहे. हे स्थानिक पातळीवरची ही आघाडी आहे.
शिवसेना पूर्व विदर्भामध्ये बघितलं असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये अनेक शिवसेना कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये किंवा अन्य पक्षामध्ये प्रवेश केला आहे. साकोलीमध्ये सुद्धा अशीच सध्या परिस्थिती आहे. कसं बघता? कारण की सध्या परिणय फुके आणि तुमच्या याच्यामध्ये सध्या शीतयुद्ध सुरू आहे का प्रवेशाचं?
नाही, एक दोन गेले पण किती आले याचा पण तुम्ही थोडं लक्ष केंद्रित करा. आ, आम्ही अ, शीतयुद्ध करत नाही आहे आणि आम्ही तर कोणताच असा भाजपचा कार्यकर्ता आणला असं कुठेही तुम्ही आम्ही माध्यमामध्ये तुम्ही सांगा, आम्ही एकही भाजपचा कार्यकर्ता आणला नाही. हा, काही लोक भाजपने निष्कासित केलेले होते, ते लोक आमच्यामध्ये आले, तेही आम्ही थांबवलं होतं. मला त्यांचा फोन होता, त्या घेऊ नका, आम्ही थांबवलो. पण स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह होता का बा ते Congress वगैरे दुसऱ्या पक्षामध्ये जाण्यापेक्षा आपल्यामध्ये घ्यायचं. पण जे अं, त्यांनी जे परिणयजीने जे अं, शिंदे गटाचे काही एक दोन लोक घेऊन गेले तसा जाहीर म्हणजे प्रेसमध्ये दिला आहे, हे चुकीचं आहे.
तेजस मोतूर, Jai Maharashtra News, नागपूर.
नाही बघा, ज्या प्रकारे सहकार क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीने यावेळेस लक्ष देऊन सगळे निवडणुकी लढतोय, तर काही लोकांचं पोट दुखणं साहजिक आहे. आणि मला असं वाटतं की बोंडेकरी कुठेतरी आता त्यांना काही नवीन पद मिळालं तर काहीतरी परफॉर्म करण्याचा ते प्रयत्न करतात आहे. पण त्यांनी विसरू नये की मागच्या वेळेस ते भारतीय जनता पार्टी आणि प्रफुल्लभाई पटेल यांची राष्ट्रवादी Congress पार्टीच्याच भरोश्यावर निवडून आले होते आणि ते आमदार झाले.